की खूपच मोठा गैरसमज झालेला आहे आज, की त्यांनी सांगितलं होतं की नळाच्या थोडंसं होलाने या ठिकाणी एक लय मोठी गोणस आहे असं सांगितलं होतं. तर बघा हे समोर आपल्याला दिसतंय कसली गोणस आहे बघा, हिरवीगार आहे, तिला आपण धरूया. थांबा बाळा थांब. हम्म. धरली बघा गोणस. तर बघा ही गोणस नव, सगळ्यात महत्वाचा विषय काय, गोणस नव.
कसली जात आहे?
तर ह्यो गवत्या आहे. गवत्या म्हणजे ग्रीन किलबॅक स्नेक. ज्याला नवीन सर्पमित्र व्हायचा आहे, शिकायचं आहे, त्यानं हा साप पकडला तरी चालतो. अशा पद्धतीचा हा साप आहे. या सापापासून कुठल्याही प्रकारचा धोका होत नाही. कारण कसं होतं की लोकांच्या मध्ये गैरसमज लय आहे. आता तो उलटी करायच्या मापाला आलेला आहे. तो आता खाल्लेलं बेडूक खाल्लेलं बेडूक तो घाबरून आता बाहेर टाकणार आहे, लक्षात घ्या. तर बघा कशा पद्धतीने दिसतोय. तर बघा लहान असताना त्याच्या अंगावरती शरीरावरती बघा काळ्या पांढऱ्या काळ्या पांढऱ्या रेघा असतात आणि डोक्यावरती इंग्रजीमधलं जाड वी चिन्ह असतात. तो उलटी करायच्या मापाचा आहे बघा, उलटी करायला लागलेला आहे घाबरून. कारण कसं असतं की आपण त्याला पकडला की तो घाबरतोय, घाबरला की मग तो उलटी करत असतो. थोडंसं आपण त्याला इथं ठेवूया म्हणजे तो उलटी करेल, कारण त्यानं मोठंच्या मोठं बेडूक खाल्लेलं आहे आणि बेडूक खाऊन तो गारव्याला जाऊन बसलेला असावा, पण त्याला बाहेर न येता आल्यामुळं तो त्या ठिकाणी अडकून बसला असावा. कारण बेडूक खाल्ल्यामुळं त्याचा शरीर बोजड झालं होतं, त्यामुळं तो आपण त्याला सोडूया थोडंसं खाली. बघा तो उलटी कशा प्रकारे करतोय बघा. साप ज्या वेळेला त्याला धोका वाटत असतो त्यावेळेला साप असे स्वतःचं खाल्लेलं भक्ष्य ओमेट करून म्हणजे उलटी करून बाहेर काढत असतात आणि शरीर मोकळं झालं की पळण्याचा प्रयत्न करत असतात. पण हा साप जो आहे तो अत्यंत चपळ अजिबात नाही, लक्षात घ्या, चपळ नाही. कारण कसं असतं की चपळ जे साप असतात की उलटी केली की लगेच पळायला चालू करतात, तसं या सापाचं जास्त स्पीड नसतं, त्यामुळं काय एवढा घाबरायचा विषय नाही. आपण त्याला खाली सोडल्यानंतर तो थोडासा उलटी करायला जरा थोडंसं थांबल्यागत वाटतोय. आपण आपण त्याला कुठल्याही प्रकारची इजा करायची नाही, कारण कसं आहे की एकदा त्यानं उलटी केली की त्याला पुन्हा कधी शिकार मिळेल याची काही गॅरंटी नसते. त्यामुळं आपण थोडंसं त्याला प्रयत्न करूया की तो उलटी करणार नाही असा, थोडंसं म्हणून त्याला खाली सोडलंय आपण. जर उलटी करणार नसेल तर चांगली गोष्ट आहे, जर उलटी केली तर मग थोडंसं त्याला पुन्हा शिकार मिळणं अवघड असतं. बघा तो कशा पद्धतीनं बसलाय आणि लोकांची हालचाल जाणवली की तो घाबरतोय बऱ्यापैकी, लक्षात घ्या. याचं इंग्रजी नाव ग्रीन किलबॅक स्नेक, मराठीमध्ये गवत्या, हिरवागार गवतागत दिसतो म्हणून याचं नाव गवत्या आहे बघा.
आणि याला ग्रास स्नेक सुद्धा म्हटलं जातं. तर बघा, चुकीचा गैरसमज करू नका. तर हा कुठल्याही प्रकारनं कुठल्याही अँगलनं गोनस साप वाटत नाही. तर कसं असतं की लोकांना सापांची माहिती वगैरे नसेल तर मग ते की काय होतंय की लोकांना वाटतोय की विषारी साप आहे, गोनस आहे.
नंबर आहे त्यांचा.
हा मग ते बघूयात आपण. तो आता उलटीच करणार आहे, कारण कसं आहे की त्याला भीती वाटलेली आहे आपल्यापासून, म्हणून तो उलटी करतोय.
नाही, इथलं सूर्यनगर तुला पाहिजे तर फोन केला मी सांगितलं, म्हटलं तर मारू नको.
बघा, उलटी करताना कसं असतं की त्याला त्रास होत असतो बघा, तरी पण घाबरून ते उलटी करत असतो.
तेवढं
त्यानं बेडूक लांबड्याच्या लांबडं खाल्लेलं आहे बघा. त्या बेडकाचं पाय आपल्याला दिसायला लागलेले आहेत बघा. तर अशा प्रकारे भक्ष्य ते गिळत असतात बघा. आधी घट्ट पकडतात शिकार करताना, बिनविषारी साप असतात ते, आणि पकडून त्याला पोटामध्ये खेचून तोंडाच्या माध्यमातून गिळत असतात बघा. कशा पद्धतीने डोळे वगैरे दिसतात बघा. आणि आतल्या बाजूला त्याचे दात सुद्धा असतात, त्या दाताच्या माध्यमातून ते जाम घट्ट पकडूनच ते गिळत असते बघा. तो पाठीमागे सरत सरत त्याला खेचण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा, बाहेर निघत असताना सुद्धा त्याला त्रास होत असतो, लक्षात घ्या. गिळताना वगैरे त्याच्या ज्या मानेच्या जे काय स्नायू आहेत ते हळूहळू उघडत असतात बघा. आणि सापाचा बघा की वरचा जबडा आणि खालचा जबडा जर तुम्ही बघितला गेला तर तो माणसाप्रमाणे जोडलेला नसतो, लक्षात घ्या. माणसाचा कसा जबडा जोडलेला आहे तसा सापांचा वरचा जबडा आणि खालचा जबडा अजिबात जोडलेला नसतो. त्यामुळं तो बघा वन एटीमध्ये वन एटीमध्ये आपला जबडा उघडू शकतो.
अगं बाई, केवढं गिळलंय.
बघू शकताय कशा पद्धतीने ते आपलं भक्ष्य त्यानं बाहेर काढले बघा. तो आता बाहेर काढले की पळून जाण्याचा प्रयत्न करू शकतो, परंतु काय याची गती चपळ नसल्यामुळे काय टेन्शन घ्यायचं नाही. बघा, त्यानं खूपच मोठं भक्ष्य गिळलं होतं, तर आपण त्याला पकडलेलं आहे बघा. तर अजिबात घाबरून कोणीही सापांना मारण्याचा वगैरे प्रयत्न करू नका. आपल्याला निलेश भगत यांनी कॉल केला बघा, त्यांचं मनापासून धन्यवाद बघा. कारण कसं आहे की सापांना सापांचं अस्तित्व खूपच धोक्यात आलेलं आहे बघा. टेम्परेचरनं सुद्धा साप मरत असतात, रस्त्यावरती मरतात, रोटरवर मारला तरी मरतात, फड पेटवला तरी मरतात. त्यामुळे सापांना मरण जास्त असतं, कारण त्यांचं जीवन खूपच धोक्यात आलेलं आहे. लोकं काय करतात की जाईल तिथं मग रानामध्ये जाऊन घर बांधायचं, त्यांचा अधिवास कमी करून टाकायचा, दिसला की मारायचं. त्यामुळे सापांचं अस्तित्व खूप धोक्यात आलेलं आहे. तर बघा, आपण त्याला पकडतोय, लगेचच त्याला पाण्याच्या ठिकाणी सोडून देणार आहे.
कितीच बसला काय?